नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक जबरदस्त बिझनेस आयडिया, अर्धबंदिस्त शेळीपालन. तुमच्याकडे जर थोडी जमीन असेल आणि काहीतरी नवे करण्याची जिद्द असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अर्धबंदिस्त शेळीपालन म्हणजे काय? तर यात आपण शेळ्यांना थोडा वेळ मोकळं सोडतो चरण्यासाठी आणि थोडा वेळ गोठ्यात ठेवतो. आता तुम्हाला वाटेल असं का करायचं? तर मित्रांनो, ह्याचे अनेक फायदे आहेत. एकतर आपल्याला जास्त जमिनीची गरज भासत नाही. दुसरे म्हणजे शेळ्यांचे आरोग्य चांगले राहते, कारण त्यांना मोकळ्या हवेत फिरता येते. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे आमजे आपल्याला जास्त खर्च न करता चांगला नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अर्धबंदिस्त शेळीपालनाबद्दल सगळी माहिती घेणार आहोत. योग्य जातीची निवड कशी करावी, गोठा कसा बांधावा, शेळ्यांना काय खायला द्यावे, चे त्यांची काळजी कशी घ्यावी आणि शेवटी आपला नफा कसा वाढवावा. तर चला वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला बघायचं आहे की आपल्यासाठी कोणती शेळीची जात योग्य राहील, कारण सगळ्याच शेळ्या सारख्या नसतात. काही शेळ्या जास्त दूध देतात तर काही जास्त पिल्ले देतात. काही शेळ्या उष्ण हवामानात चांगल्या राहतात तर काही थंड हवामानात. महाराष्ट्रात जर तुम्ही शेळी पालन करणार असाल तर सांगली, उस्मानाबादी, सुरती, सिरोही, जमनापारी, बर्बरी या जाती खूप प्रसिद्ध आहेत. आता यातली कोणती जात तुमच्यासाठी योग्य राहील हे ठरवण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे हवामान आणि बाजारपेठेत कोणत्या जातीला मागणी जास्त आहे हे पाहावे लागेल. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे जास्त पाऊस पडत पडत असेल तर तुम्ही सांगली किंवा उस्मानाबादी जाती निवडू शकता. जर तुम्हाला दूध उत्पादन जास्त हवे असेल तर सिरोही किंवा जमनापारी जाती चांगला पर्याय आहे. तर मित्रांनो, योग्य जातीची निवड करणे खूप महत्वाचे आहे. म्हणून जरा संशोधन करा, अनुभवी लोकांशी बोला आणि मगच निर्णय घ्या. आता आपण येऊया दुसऱ्या महत्वाच्या गोष्टीवर, गोठ्याची रचना आणि व्यवस्थापन. गोठा हा शेळ्यांचे घर असते, म्हणून तो मजबूत, स्वच्छ आणि सुरक्षित असावा. गोठा बांधताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. सगळ्यात आधी गोठा उंच जमिनीवर बांधावा, जेणेकरून पावसाळ्यात पाणी साचणार नाही. गोठ्याला योग्य निचऱ्याची सोय असावी, जेणेकरून मूत्र आणि पाणी बाहेर जाईल. गोठ्यात पुरेशी हवा खेळती राहावी याची काळजी घ्यावी. म्हणूनच गोठ्याच्या भिंती उंच आणि खिडक्या मोठ्या ठेवाव्यात. शेळ्यांना उन्हाळ्यात उष्णता आणि हिवाळ्यात थंडी लागू नये याची काळजी घ्यावी. म्हणून गोठ्याचे छप्पर असे असावे की उन्हाळ्यात उष्णता आणि हिवाळ्यात थंडी आत येणार नाही. प्रत्येक शेळीला किमान दहा ते पंधरा चौरस फूट जागा मिळाली पाहिजे. गोठ्यात मलमूत्र आणि मूत्रविसर्जनाची योग्य व्यवस्था असावी. गोठा दररोज स्वच्छ करावा. अस्वच्छतेमुळे शेळ्यांना आजार होण्याची शक्यता असते.
आता येऊयात आपल्या शेळ्यांच्या आवडत्या विषयावर, खाणं. शेळ्यांना चांगली वाढ व्हावी आणि त्या निरोगी राहाव्यात यासाठी त्यांना पौष्टिक अन्न देणे खूप महत्वाचे आहे. अर्धबंदिस्त शेळीपालनात आपण शेळ्यांना दिवसातून पाच ते सहा तास मोकळ्या मैदानात चरण्यासाठी सोडतो. चरण्यामुळे शेळ्यांना हिरवे गवत, पाने, फुले मिळतात, ज्यात भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असतात. पण फक्त चरण्यावर अवलंबून राहून चालणार नाही. आपल्याला शेळ्यांना पूरक आहारही द्यावा लागेल. यात गवत, चवरीचा वाळलेला पाला, मका, ज्वारी, नेपियर गवत, हरभरा, गहू, मक्याचा भरड यांचा समावेश आहे. याशिवाय शेळ्यांना खनिज मिश्रण आणि मीठही द्यावे लागते. खनिज मिश्रणात कॅल्शियम, फॉस्फरस, जस्त, तांबे, आयोडीन यासारखी महत्वाची खनिजे असतात, जी शेळ्यांच्या वाढीसाठी आणि आरोग्यासाठी आवश्यक असतात. Chapter four. मित्रांनो, शेळ्यांना आजार झाले की आपले सगळे पैसे औषधांवर खर्च होतात. म्हणून आजारांना आधीच अटकाव करणे खूप महत्वाचे आहे. यासाठी आपल्याला वेळेवर लसीकरण करावे लागेल. P P R, F M D, enterotoxaemia, देवी रोग यांसारख्या आजारांसाठी लसी उपलब्ध आहेत. पशुवैद्यकांचा सल्ला घेऊन वेळेवर लसीकरण करा. त्याच्याबरोबर डेहेल्मिंथिंग म्हणजेच कीटकनाशक औषधोपचार दर तीन ते चार महिन्यांनी करावा. शेळ्यांच्या शरीरात आतून कीटक राहतात, जे त्यांच्या आरोग्याला हानी पोहोचवतात. म्हणून नियमितपणे डिहेल्मिंथिंग करणे आवश्यक आहे. गोत्याची स्वच्छता राखणे खूप महत्वाचे आहे. अस्वच्छतेमुळे शेळ्यांना आजार होण्याची शक्यता असते. म्हणून गोठा दररोज स्वच्छ करावा. जर एखादी शेळी आजारी पडली तर तिला लगेच इतर शेळ्यांपासून वेगळे करा आणि पशुवैद्यकांना दाखवा. Chapter five. आपल्या शेळीपालन व्यवसायातून जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी आपल्याला शेळ्यांची उत्पादकता वाढवावी लागेल. म्हणजेच जास्त दूध उत्पादन, जास्त पिल्ले आणि चांगल्या प्रतीचे मांस. यासाठी आपल्याला प्रजननाकडे लक्ष द्यावे लागेल. चांगल्या जातीच्या बोकडाची निवड करून शेळ्यांचे संगोपन करावे लागेल. आठ ते बारा महिन्यांमध्ये शेळ्या प्रजननक्षम होतात. पाच महिन्यांच्या गर्भधारणेनंतर शेळी बोकड किंवा मादी पिल्ले देते. शेळ्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यांना पौष्टिक आहार देणे, स्वच्छ पाणी पुरवणे, वेळेवर लसीकरण करणे आणि गोट्याची स्वच्छता राखणे खूप महत्वाचे आहे. जर आपण या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर आपल्या शेळ्या निरोगी राहतील आणि त्यांची उत्पादकता वाढेल. Chapter six. तर मित्रांनो, आपण शेळ्या पाळायला सुरुवात केली, त्यांची काळजी घेतली. आता वेळ आली आहे आपल्या मेहनतीचे फळ मिळवण्याची.
म्हणजेच आपल्या शेळ्यांचे दूध, मांस आणि पिल्ले विकून नफा कमावण्याची. यासाठी आपल्याला बाजारपेठेची चांगली माहिती असायला हवी. आपल्या परिसरात कोणत्या प्रकारच्या शेळीच्या मांसाला जास्त मागणी आहे, दुधाची किंमत काय आहे, पिल्ले कोणत्या किमतीला विकली जातात हे आपल्याला माहीत असायला हवे. स्थानिक बाजारपेठेसोबतच मोठ्या शहरांमध्येही आपण आपले उत्पादन विकू शकतो. सणासुदीच्या काळात शेळ्यांच्या मांसाला जास्त मागणी असते, म्हणून त्यावेळेस आपण चांगला नफा मिळवू शकतो. दूध उत्पादन घेण्यासाठी सिरोही, जमनापारी या जाती चांगल्या आहेत. आपण शेळीचे दूध विकू शकतो किंवा त्यापासून पनीर, खोवा, बासुंदी असे पदार्थ बनवून विकू शकतो. औत्रो तर मित्रांनो, कसे वाटले अर्धबंदिस्त शेळीपालन? एकदम जबरदस्त बिझनेस आयडिया आहे ना? कमी जमिनीत, कमी गुंतवणुकीत तुम्ही चांगला नफा मिळवू शकता. फक्त थोडी मेहनत, थोडी जिद्द आणि थोडीशी माहिती असायला हवी. आपण या व्हिडिओमध्ये अर्धबंदिस्त शेळी पालनाबद्दल सगळी माहिती घेतली. योग्य जातीची निवड, गोट्याची रचना, खाद्य व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन, प्रजनन आणि बाजारपेठ. आता तुमच्या हातात आहे संधी. या माहितीचा वापर करा, तुमच्या स्वतःच्या शेळीपालन व्यवसाय सुरू करा आणि यशाची शिखरे गाठा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.